मसाजोगचे सरपंच मयत संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेला केजच्या जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता त्याला पाच दिवसाची कोठडी सुनावण्यात आली. मात्र युक्तिवादाच्या दरम्यान सरकारी पक्षाचे वकील बाळासाहेब कोल्हे हे गैरहजर असल्यामुळे यावरून बीड जिल्ह्यामध्ये तर्कवितर्क लावला जाऊ लागला आहे. बाळासाहेब कोल्हे हे नेमकं कशामुळे गैरहजर होते? गैरहजर राहण्याचं नेमकं कारण काय होतं? त्याचबरोबर विष्णू चाटेला न्यायालयात आणलं असता त्यावेळी बाळासाहेब कोल्हे हे का गैरहजर होते, यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणालेत ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे, पाहूया.
विष्णू चाटेला हजर केल्यानंतर पोलिसांनी त्याची न्यायालयीन कोठडी मागितलेली होती आणि न्यायालयीन कोठडी मागितल्यामध्ये कुठलाही कायदेशीर विवेचन कोर्टामध्ये नसतं आणि म्हणून मी नव्हतो. आणि कालच्या अर्जामध्ये सुद्धा त्यांनी पुढचा अजून पीसीआर मागायचा अधिकार कायम ठेवून ती न्यायालयीन कोठडी मागितलेली आहे.
आपल्याला काय राजकीय दबाव?
मा- माझ्यावर कुठलाही या प्रकरणात दबाव नव्हता, नाही आणि असणारही नाही. आणि दबाव असतात मी हे प्रकरणच घेतलं नसतं. याच्या अगोदर मी दोन वेळेस कोर्टात हजर होतो, पंधरा पंधरा दिवसाचे रिमांड घेतले.
मोका अंतर्गत देखील कारवाई करण्यात आलेली आहे. ती कारवाई कशी असणार आहे आणि अठरा तारखेला पुन्हा पुढच्या संपूर्ण आरोपींना हजर करण्यात येणार आहे पुन्हा गुन्ह्यातील.
हा, आता अठरा तारखेला काय होणार आहे ते अठरालाच कळेल. आज आज त्याच्याबद्दल काही मत व्यक्त करता येणार नाही.